श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी म्हणा कालभैरवाष्टक स्तोत्र, शिवशंभूचा राहील कृपाशीर्वाद. श्रावणातल्या प्रत्येक दिवस हा खास महिना मानला जातो. हा महिना महादेवाला समर्पित करण्यात आला आहे. महादेवाला विशेष महत्त्व असून श्रावणी सोमवारी महादेवाची विधिवत पूजा केली जाते. यंदा दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्टला असणार आहे. या दिवशी दोन शुभ आणि संयोग तयार होत आहे. लक्ष्मी नारायण योगासोबत शिष्य राजयोग तयार झाला आहे. या काळात शंकराचे नामस्मरण केल्याने भगवान शिव प्रसन्न होऊन आपले अनेक इच्छा पूर्ण होतात. या दिवशी कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणल्याने अनेक संकटापासून मुक्ती मिळते. कालभैरवाष्टक हे स्तोत्र 9 श्लोकाने मिळून बनवले आहे. पहिला 8 श्लोक भगवान शंकराची स्तुती केली असून 9व्या श्लोकात फलश्रुती दिलेली आहे. कालभैरवाष्टक हा शिवाचा अवतार आहे. हे कालभैरव हा उग्र आणि तापट देवता असला तरी न्यायप्रिय असल्यामुळे भक्ताचे रक्षण करतो असे मानले जाते. दुसरा श्रावणी सोमवारी कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण करावे. हे कालभैरवाष्टक स्तोत्र तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या नित्यसेवेत मिळून जाईल.